नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज थंबनेलवरून लक्षातच आलं असेल तुमच्या आज आपण काय बनवतोय ते. आज बनवतोय आपण मटणालाही मागे सारायला अशी सोयाबीन वडीची भाजी. तर आपण इथं पातेल्यामध्ये पाणी घेऊन गरम करायला ठेवलेलं आहे बघा. आणि गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकून पाणी गरम झाल्यानंतर एक वाटी सोयाबीनची वडी आपण गरम पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि चांगली उकळून घेतलेली आहे. तुम्ही जरी नुसत्या कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली एक 15-20 मिनटं तरी चालती आहे, पण इथं मी उकळून घेतली. उकळून घेतल्यामुळं काय झालं आहे, त्यातला उग्र वास असतोय ना तो निघून जातो आहे. एक 10-15 मिनटं बाजूला ठेवायचं भिजण्यासाठी. तर आपण इथं अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा एक इंच आलं घेतलेलं आहे आणि ते बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून हिरवीगार कोथिंबीर, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि ह्याचं एकदम बारीक वाटण करायचं आहे. हे बघा इथं वाटण तयार झालेलं आहे, हे काढून बाजूला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण मसाल्यासाठी 2 कांदे, 2 टोमॅटो हे आपले जाडसर चिरलेले आहेत, मोठे चिरलेले आहेत, ते मग वाटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक ग्रेव्ही नाही करायची, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. टोमॅटो, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट. इथं आपलं सोयाबीन चांगलं भिजलेलं आहे बघा, त्यातलं गरम पाणी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं गार पाणी टाकून चांगलं एकदम पिळून घ्यायचं आहे, दाबून दाबून पिळून घ्यायचं आहे सोयाबीन. त्यातलं पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, कसलंच पाणी नाही राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर हे बघा चांगलं पिळून घेतलं मी, पूर्ण सोयाबीन पिळून घेतलेलं आहे. त्यातलं पूर्ण पाणी राहिलं तर काय होतं, त्याची टेस्ट चेंज होते आणि उग्र वास येतो त्याला. त्याच्यानंतर आपण सगळा पिळून घेतल्यानंतर सोयाबीन 2 चमचे दही टाकलेले आहे त्याच्यामध्ये, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि ते पूर्ण त्या सोयाबीनला लावून घ्यायचं आहे. ते सोयाबीनला लावल्यामुळं काय होतं, ते सोयाबीनच्या आतमध्ये ते मुरलं जातं आहे बघा आणि व्यवस्थित भिजल ते सोयाबीन, पूर्ण दह्यामध्ये भिजून जाईल ते. हे बघा पूर्ण सोयाबीनला कवर केलं आहे दह्याने, हे बघा. आणि हे आता 5 मिनिटासाठी आपण तोपर्यंत फोडणी करू, 5 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. कढईमध्ये बघा 2 चमचे मी तेल टाकलेले आहे, आपले छोटे चमचे टाकायचे, आपल्या ह्याच्यामध्ये असतात ना किटलीमध्ये जे चमचे असतात ते छोटे 2 चमचे मी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर ना तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, मोहरी छान फुटून द्यायची आहे. फुटल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे, जिरे पण छान तडतडून द्यायचे. फोडणी छान झाली तर कुठल्याही भाजीचा सुगंध खूप छान येतो आणि खायला पण छान लागते. नंतर आपण जे आले लसूणची पेस्ट, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट केलती ना, ती तेलामध्ये टाकलेली आहे आणि चांगली परतून द्यायची ते. इथं आलं लसूणची पेस्ट परतली तोपर्यंत आपण कांदा बारीक चिरलेला, बारीक वाटण केलेला कांदा टाकतोय.
कांदा छान भाजून घ्यायचा कलर येतोपर्यंत त्याला थोडासा, कारण आपण कच्चाच कांदा वाटलेला आहे ना, त्याच्यामुळे आपण त्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे एकजीव झालेलं आहे सगळं आणि छान कांदा पण परतलेला आहे. त्याच्यानंतर जे टोमॅटोचं बारीक केलेलं होतं ते टाकायचं आहे. पूर्ण ग्रेव्ही पण नाही करायची आणि जास्त जाडसर पण नाही, मीडियम ठेवायचं आहे. तुम्ही चॉपरमध्ये बारीक केलं तरी चालेल, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे बघा त्याचं टेक्स्चर पण खूप छान दिसतंय. हे छान एकजीव करायचं. एकजीव केल्यानंतर हे बघा हळूहळू त्याला कसं कलर सुटतंय आणि तेल पण बाहेर पडतंय त्याचं. त्याच्यानंतर आपण मसाले ॲड करू. इथं अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेलं आहे. अर्धा चमचा का घेतले, कारण की आपण दह्यात पण टाकलेलं होतं, सोयाबीनला मध्ये दह्यामध्ये टाकलेलं होतं. इथं अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, घरकुल मसाला घेतलेला आहे मी इथं, आणि एक चमचा आपलं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हळद टाकलेली नाही मी इथं, कारण की आपण पहिलेच सोयाबीन शिजवताना हळद टाकलेली होती, त्याच्यामुळं कडवटपणा येऊ नये म्हणून हळद नाही टाकलेली. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. छान मिक्स झाल्यानंतरनं आपण त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचं, कारण ऑलरेडी आपण 1-2 वेळा मीठ टाकलेलं होतं. सोयाबीन शिजवताना पण टाकलेलं आणि दह्याच्या मिश्रणामध्ये पण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं फक्त मसाला लागेल एवढंच मीठ टाकायचं आहे. इथं मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे. कोमट केल्यामुळं काय होतं, भाजीची चव आहे ते छान लागते आणि भाजीची व्यवस्थित होती पण भाजी, त्याच्यामुळं गार पाणी टाकायचं नाही, कोमटच पाणी सहसा करून टाकायचं. त्याच्यानंतर मी झाकण ठेवलेलं आहे, त्याची एक वाफ काढून दिली आणि बघा मसाला झाल्यानंतर तेल सुटल्यानंतर मी त्याच्यामध्ये सोयाबीन ॲड केलेले आहे. सोयाबीन टाकले, त्याला छान हलवून एकजीव करून घेतल्या. नंतर ना आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचे. तुम्हाला कशी रस्सा भाजी करायची, एकदम ग्रेव्ही टाईप करायचे की आपली मीडियम लपतपी करायची ते ठरवायचं. पण सहसा करून लपतपी भाजी छान लागते ह्याची. एकदम जास्त पाणी पण नाही टाकायचं आहे त्याच्यामध्ये, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे. इथे बघा, इथे तयार झालेली आहे भाजी. मी गॅस बंद केलेला आहे, एक 5 मिनटं शिजून देऊन गॅस बंद केलेला आहे आणि छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. आता भरपूर अशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यावरून टाकायची आहे. कोथिंबीरीमुळं टेस्ट पण छान लागते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. इथे झालेली आहे बघा आपली तयार सोयाबीनची भाजी. कशी वाटली माझी रेसिपी तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा, खूप छान चव येते ह्यानं, चव लागते. चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, खूप छान लागते. तुमचे मटणसुद्धा बाजूला सरेल एवढी छान ही भाजी लागते. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.